नमस्कार, Akshar marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण scooter मध्ये म्हणजे scooty मध्ये जो चॉक दिलेला असतो तर त्या चॉकचा वापर काय असतो. बरेच जण जेव्हा नवीन गाडी शिकत असतात किंवा नवीन गाडी घेतात तर बऱ्याच जणांना चॉकचा योग्य तो वापर हा माहिती नसतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण scooter मध्ये चॉकचं लोकेशन कुठं असतं, चॉकचा योग्य तो वापर कसा करायचा आणि चॉकचा जर चुकीच्या पद्धतीने जर वापर केला तर तुमच्या scooty ला कशा प्रकारे नुकसान होऊ शकते हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला सुरू करूया. तर सगळ्यात पहिला आपण scooter मध्ये म्हणजे scooty मध्ये चॉकचं लोकेशन कुठं दिलेलं असतं हे आपण बघूया. तर बघा, प्रत्येक scooter मध्ये राईट साईडला हे जे स्विच असतं इथं आपण इंजिन ऑन आणि ऑफ करत असतो आणि त्याच्या अपोजिट हे जे की दिलेलं आहे ह्याला चॉक बोलला जातं. इथं तुम्ही साईन पण बघू शकता याचा. तर आता हे ऑफ पोझिशनमध्ये आहे आणि ह्याला जर तुम्ही पुढे जर असं खेचलात तर हे आता ऑन पोझिशन झाली. हे बघा, हे ऑन पोझिशन आहे आणि हे जर बंद केलं म्हणजे हे ऑफ पोझिशन आहे. तर सगळ्यात पहिलं आपण बघूया की चॉकचा वापर काय असतो. तर त्याच्या अगोदर आपण इंजिनमध्ये फ्युएल आणि एअरचं मिक्सर किती असतं हे आपण समजून घेऊया. जेव्हा आपण इंजिन चालू करत असतो सेल्फ स्टार्टने किंवा किक स्टार्टने तर त्यावेळेला इंजिनमध्ये पेट्रोलचा म्हणजेच इंधनाचा आणि हवेचा हे एक 60 आणि 40% रेशिओमध्ये सप्लाय होत असतं. म्हणजे 60% तुमचं इंधन जातं आणि 40% हवेचा सप्लाय होत असतो. त्यावेळेला तुमचं इंजिन चालू होतं. हे डिपेंड करतं की तुमच्याकडे कोणती scooter आहे किंवा बाईक कोणती आहे, तर ते हे प्रमाण थोडंफार वर खाली होऊ शकतंय. आणि तुम्हाला ते चॉकचा वापर कधी करायचा आहे हे आपण बघूया. जेव्हा पण आपली गाडी आठवडाभर किंवा 10 दिवस एकाच ठिकाणी उभी असते, बरेच दिवस चाललेली नसते, किंवा जेव्हा थंडीच्या दिवसांमध्ये किंवा पावसाळ्यामध्ये पूर्ण वातावरण थंड असल्या कारणाने जेव्हा आपण गाडी भले ती 1 दिवस 2 दिवस 3 दिवस जरी गाडी उभी असेल आणि आपण गाडी जेव्हा स्टार्ट करायला येतो, आपण चावी ऑन करतो, सेल्फ स्टार्ट देतो, पण गाडी स्टार्ट होत नाही. बऱ्याचदा किक पण देतो तरी पण गाडी स्टार्ट होत नाही. तर जर अशी जर गाडी स्टार्ट होत नसेल तर त्यावेळेला तुम्हाला चॉकचा वापर करायचा असतो. तर चॉकचा वापर कसा करायचा ते पण आपण बघूया. तर बघा, हे चॉक आहे. बरेच जण जेव्हा चॉक ऑन करतात तर त्यावेळेला त्यांना असं पंपिंग करतात अशा प्रकारे. तर पंपिंग करायची गरज नाही, ते फक्त तुम्हाला असं ऑन ठेवायचं आहे, ऑन पोझिशनमध्ये ठेवा. ऑन पोझिशनमध्ये ठेवल्यामुळे काय होतं हे पहिलं सगळं समजून घ्या. मगाशी जे आपण बघितलं की इंजिन चालू करत असताना इंजिनमध्ये इंधनाचा आणि हवेचा जो 60% म्हणजे 60% तुमचे इंधन आणि 40% जी हवा जात असते, तर चॉक ऑन केल्यामुळे तुमचं इंधनाचं प्रमाण वाढणार. म्हणजे इंधन जवळपास तुमचं 80 ते 90% इंधन जातं आणि थोडीशी त्याच्यामध्ये हवेचा सप्लाय होतो, ज्याच्यामुळे इंधनाचा सप्लाय म्हणजे पेट्रोलचा सप्लाय जास्त असल्यामुळे तुम्ही जेव्हा पण सेल्फ स्टार्ट कराल किंवा किक स्टार्ट कराल तुमचं इंजिन हे लगेच चालू होऊन जातं. तर आता कशा प्रकारे प्रॅक्टिकली करायचं ते आपण बघूया. तर बघा, आता आपण चॉक हा ऑन ठेवलेला आहे, चॉक ऑन ठेवला आणि हा नंतर आपण हे पण बघूया की बरेच जण चुकी काय करतात. तर आपण आता चॉक ऑन ठेवलेला आहे, तुम्हाला कंपल्सरी चावी ऑन ठेवावी लागणार, तर आपली चावी पण ऑन आहे आणि त्याच्यानंतर आपण ब्रेक दाबून आता इंजिन चालू करूया. तर बघा, इंजिन आपलं चालू झालेलं आहे. आता बरेच जण चुकी काय करतात ते आपण बघूया.
जर तुम्ही चॉक ऑन ठेवून जर इंजिन चालू केलेलं असेल तर आपली गाडी स्टार्ट होत नसल्यामुळे आपण चॉकचा वापर केला. तर आता आपण इंजिन चालू केलेलं आहे चॉक ऑन ठेवून. तर चॉक ऑन ठेवून इंजिन एकदा तुम्ही चालू केलात तर चालू इंजिन असताना तुमची गाडी जास्तीत जास्त तुम्ही अर्धा मिनटं किंवा 1 मिनटं, जास्तीत जास्त दीड मिनटं 2 मिनटापर्यंत पण तुम्ही जागेवरच तुमचं इंजिन चालू ठेवू शकताय. चुकी हे करतात की चॉक ऑन ठेवतात आणि त्याच्यामध्येच गाडी रन करायला सुरुवात करतात, 1 किलोमीटर 2 किलोमीटर किंवा त्याहीपेक्षा जास्त. तर चॉक ऑन ठेवून गाडी चालवणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. तुम्ही जागेवरच गाडी तुम्ही अर्धा मिनटं 1 मिनिटापर्यंत चालू ठेवा, इंजिन चालू होत नव्हतं म्हणून. आणि जेव्हा तुम्हाला रन करत असतं तर त्यावेळेला तुम्हाला हा चॉक असा आतमध्ये टाकायचा आहे. आपण हे बघूया की जर तुम्ही चॉक ऑन ठेवून जर तुम्ही गाडी रन करत असाल तर त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम होऊ शकतो. तर त्याच्यामुळे पहिला प्रॉब्लेममध्ये मगाशी आपण जे बघितलं की तुमचा इंधनाचा सप्लाय जास्त होत असल्यामुळे तुमचं गाडीतलं पेट्रोल लवकरात लवकर संपून जाणार, म्हणजे कमी होत जाईल. दुसरा प्रॉब्लेम म्हणजे तुम्हाला मायलेज कमी मिळेल, ते सेम रिलेटेड रिझन झाले ते. आणि तिसरं म्हणजे की आपलं इंजिन हे 60% इंधन आणि 40% हवा ह्या प्रमाणात बनवलं असल्या कारणामुळे जर तुमचं सातत्याने जर तुम्ही चॉकमध्ये चालवताना इंधनाचा जर सप्लाय जर जास्त होत असेल तर त्याच्यामुळे तुमच्या इंजिनला कळत न कळत लवकरात लवकर प्रॉब्लेम येऊ शकतोय आणि इंजिनचा जर प्रॉब्लेम झाला तर तो मोठा खर्च तुम्हाला येऊ शकतोय. तर त्यामुळे एक पॉईंट फक्त लक्षात ठेवा, जर तुम्ही चॉकचा वापर करताय तर कधी पण तुम्हाला चॉक असा आतमध्ये ठेवूनच तुम्हाला गाडी रन करायची असते. तुमची गाडी स्टार्ट होत नाही त्यामुळे तुम्ही चॉक ऑन ठेवलाय, तात्पुरती तुम्ही चालू केली, त्याच्यानंतर चॉक आतमध्ये टाक आणि त्याच्यानंतर तुम्ही गाडी मग रन करा. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही अजून एक पॉईंट लक्षात घ्या की जर तुम्ही आता बघा गाडीचं आपलं इंजिन चालू आहे, तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये आवाज येतो की नाही माहिती नाही, जर नसेल तर तुमच्या गाडीला पण प्रॅक्टिकली करून बघा. आता बघा चॉक आपला आतमध्ये आहे तर आपल्या गाडीचा इंजिनचा आवाज बघा एकदम नॉर्मल आहे. आणि आता आपण चॉक खेचूया. आता बघा बघा फक्त चॉक खेचल्यामुळे आपल्या इंजिनचा आवाज किती वाढलाय ते पण तुम्ही नोटीस करा. याचा अर्थ आपला आता फ्युएलचा म्हणजे पेट्रोलचा सप्लाय इंजिनमध्ये जास्त जातोय, त्यामुळे असा आवाज येतोय. त्यामुळे कधी पण चॉक बंद करूनच तुम्हाला गाडी चालवायची असते. तर बघा आजची व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मिळू असेच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.